परळीमध्ये चांगला पोलीस अधिकारी नेमावा, Rohit Pawar यांनी ही मागणी केली आहे. परळी गोळीबार प्रकरणी Rohit Pawar यांची ही मागणी आहे. खरं काय खोटं काय हे तपासावं लागेल असं देखील पवार म्हणताय. परळीमध्ये धनंजय मुंडेंपेक्षा पदाधिकाऱ्यांचं चालतं असं देखील यावेळेस Rohit Pawar यांनी म्हटलंय.
परळी हा जो भाग आहे तिथं असणारे सामान्य लोक खूप मनापासून चांगली लोक आहेत, पण जे नेते आहेत आणि खास करून मी मुंडे साहेबांबद्दल नाही तर पंकजाताईंबद्दल बोलत नाही, कारण का धनंजय मुंडे साहेब तिथं गेल्यानंतर त्यांचं पण खूप चालतं असं नाही. त्यांचे कुठले तरी पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, ते परळी मतदारसंघ ते स्वतः चालवतात. ती व्यक्ती कोण हे आपल्याला बघावं लागेल. पोलीस प्रशासनाने खऱ्या अर्थाने लक्ष देऊन काम करण्याची जरूरत आहे आणि परळीमध्ये असणारे जे आत्ताचे पोलीस आहेत त्यांनी न बघता एक चांगला पोलीस अधिकारी तिथं पाठवून काय खरं काय खोटं हे आपल्याला बघावं लागेल.